हे मंडळी नमस्कार. सध्या फेस्टिव्ह सीझन आहे आणि घेवर तो बनता आहे ना, तर चला मग घेवर बनवूया आपण आज. एकदम सोपी अशी रेसिपी आहे जी आपल्याला अवघड वाटते. तर त्यासाठी आता आपल्याला पहिले आपण पाक बनवण्यासाठी काय लागतं ते बघूया. तर दोन वाटी मी साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि थोडीशी आपल्याला वेलची पूड घालायची आहे. आणि याचा आपल्याला गुलाबजामुन करता आपण बनवतो तसा आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. आणि बघा मी सगळं घालून घेते आणि पाक बनवायला ठेवून देऊया आपण. आणि एकाच साईडला आपल्याला रबडीची पण तयारी करायची आहे, कारण की घेवर बनवतोय म्हणजे रबडी आणि साखरेचा पाक हा लागणारच. तर एक लिटर दूध मी पहिले तापून घेतलं होतं, तर आता आपण बनवायला घेत आहोत. तर स्लो गॅसवरती आपण ठेवलं आहे याला. दूध गरम झाले की मग आपल्याला त्याच्यामध्ये केसरचे धागे घालायचे आहेत आणि थोडासा पिस्ता घालायचा आहे, आपल्याला जेवढं लागतं तेवढं. तर मी दोन ते तीन चमचे पिस्ता क्रश घातलेला आहे आणि दहा बारा केसरच्या केसरचे धागे. आणि दूध उकळी आली दुधाला की मग आपल्याला याच्यामध्ये दोन वाटी दूध पावडर घालायची आहे. तर मी दोन वाटी दूध दूध पावडर हळूहळू घालून घेते याच्यामध्ये. केसर टाकल्यामुळे याला छान असा नंतर पिवळसर कलर येतो. तर बघा आपला पाक पण उकळलेला आहे. तर याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे दूध घालते, म्हणजे जी काही घाण असेल ती नंतर वरती येऊन जाईल. आणि गॅस स्लो करून ठेवते याचा. आपल्याला बाजूलाच आता अर्धी वाटी तूप गरम करायचं आहे, कडकडीत असं गरम करायचं आहे, जे आपल्याला घेवर बनवण्यासाठी लागणार आहे. तर आता गरम झालेलं आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याच्यामध्ये आपल्याला बर्फाचे आठ दहा तुकडे टाकायचे, म्हणजे हे याला क्रीमी टेक्स्चर येईल. थोडंसं नॉर्मल होईपर्यंत मी नॉर्मल झालं की मग हाताने करते. तर बघा आता याचा घट्ट असा गोळा तयार होऊन जाईल आपण बर्फ घातल्यामुळे याप्रमाणे. बघा आता आपल्याला याच्यामध्ये जे काही बर्फाचे तुकडे आहेत ते आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहे. तर मी काढून घेते आणि मग आपल्याला हाताच्या साह्य साह्याने याला फेसून घ्यायचं आहे नीट, क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत. तर मी फेसून घेते आणि बघा किती मस्त क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. तर आता याच्यात आपल्याला दोन वाट्या मैदा ऍड करायचा आहे. अर्धी वाटी तूप, त्याच्यामध्ये दोन वाटी मैदा या प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. याला हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी दूध, टाकून आपल्याला याला थोडंसं हलकसं मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटीच्या अंदाजाने, मी अंदाजेच टाकते पण एक वाटी आहे बरोबर. तर एक वाटी दूध आणि नंतर थंडगार पाणी आपल्याला घालून याचं एकदम पातळसर बॅटर तयार करायचं आहे. तर मी थोडं थोडं पाणी घालत हे बॅटर तयार करते, नंतर तुम्हाला दाखवते बॅटर कसं आणि किती कन्सिस्टन्सीचा आपण तयार केलेला आहे. दूध पण मी थंडगारच घातलेलं आहे फ्रीजमधून काढून आणि हे पाणी पण आपण फ्रीजमधून काढूनच घालत आहोत. तर हे बघा, याप्रमाणे व्यवस्थित असं पातळसर बॅटर तयार करून घ्यायचं आणि हे मी गाळून घेते आता गाळणीच्या साहाय्याने, म्हणजे काही मैद्याचे जर गुठळ्या काही राहिलेल्या असतील त्या गाळणीमध्ये राहून जातील आणि आपल्याला पातळसर असं बॅटर मिळेल. बघा आपला पाक पण बघा आता व्यवस्थित दूध टाकल्यामुळे सगळी घाण वरती आलेली आहे. तर याला आपण गॅस बंद करून ठेवून देऊया आणि आपली रबडी पण आपण बघून घेऊया. तर बघा याप्रमाणे हळूहळू तिला होऊ द्यायचं. आता आपल्याला या बॅटरमध्ये पण बर्फाचे खडे घालून घ्यायचे आहे पाच ते सहा, आणि या भांड्याला, बॅटरच्या भांड्याला पण आपल्याला थंडगार पाणी आणि बर्फाच्या याच्यामध्ये ठेवायचं आहे, कारण की आपल्याला हे थंड थंडगारच ठेवावं लागणार आहे. तर आता मी एक बॉटल घेतलेली आहे, त्याला झाकणाला त्याला असं छिद्र पाडून घेतलेलं आहे. तर आपण हे बॅटर बॉटलमध्ये भरून घेऊया. आणि रबडी मी शिफ्ट करून घेतली होती, स्टीलच्या भांड्याला लागायची शक्यता होती म्हणून कढईत शिफ्ट केली आणि एक वाटी साखर टाकलेली आहे मी त्याच्यामध्ये आणि आपल्याला होऊ द्यायचं आहे तिला. एक साईडला मी आता तूप गरम करायला ठेवलेलं आहे आपल्याला घेवर तळण्यासाठी आणि वाटीमध्ये मी घेवरचं थोडंसं बॅटर घेतलेलं आहे आणि बाकीचं मी बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण चम्मचच्या साहाय्याने एकदम थोडं थोडंसं टाकायचं आहे, कारण की एकदम जास्त टाकलं तर ते एकदम बाहेर येऊन जाईल, भांड्याच्या बाहेर येईल, त्याच्यामुळे एकदम थोडं थोडं याप्रमाणेच टाकायचं आहे, मी जसं टाकत आहे तसं. आता आपण बॉटलच्या साहाय्याने टाकूया, एकदम मधोमध टाकायचं आहे. टाकल्यानंतर असे बुडबुडे येतात, बुडबुडे कमी झाले की मग आपल्याला दुसऱ्यांदा परत टाकायचं आहे. असं तुम्हाला अठरा ते वीस वेळा टाकायचं आहे एक घेवर बनवण्यासाठी. आणि मध्ये जर जागा आपल्याला वाटत असेल की पॅक होते तर अशी थोडीशी चाकूच्या साहाय्याने थोडीशी मध्ये अशी जागा करून घ्यायची. आता आपला पहिला घेवर झालेला आहे, तर मी साईड साईडने याच्या कडा काढून घेते, म्हणजे आपला घेवर लगेच सुटून येतो. आणि याला थोडंसं मी तुपामध्ये डीप करून देते, म्हणजे वरची पण बाजू थोडीशी तळली जाईल. हे मी माझ्याकडे केक कटर होतं, केक कटिंगचं नाईफ आहे, त्याच्या साहाय्याने मी हे काढून घेत आहे. तुमच्याकडे चम्मच असेल तरी चालेल, तुम्ही काढू शकता चाकूच्या साहाय्याने पण. हा मी दुसरा पण बनवून घेतलेला आहे बघा. आणि असे मी सगळे याप्रमाणे घेवर बनवून घेतलेले आहेत. आपले दोन वाटीमध्ये एवढे घेवर झालेले आहेत. तर बघा नऊ ते दहा घेवर होतात याप्रमाणे. रबडी पण आपली झालेली होती, तर मी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवली होती डब्यामध्ये काढून, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा रबडी पण झालेली आहे, तर डब्यामध्ये मी थंड करून घेतली आहे. आणि पाक पण आपण केशर टाकल्यामुळे बघा पिवळसर याला रंग आलेला होता. आता आपण सजून घेऊया घेवर आपला. तर घेवर घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडा थोडा पाक टाकते मी. तुम्ही डायरेक्ट डीप पण करू शकतात पाकामध्ये, पण मी थोडाच घालत आहे. त्यानंतर आपल्याला रबडी टाकायची आहे त्याच्यावरती. आणि रबडी घातल्यानंतर आपल्याला थोडेसे पिस्ता अं, पिस्ताचे काप टाकायचे आहेत आणि थोडेसे रोज पेटल्स टाकायचे आहेत. आणि मग याला सर्व करायचा. अतिशय टेस्टी लागतो आणि तुम्हाला विश्वास पण बसणार नाही, जसा तुम्हाला हलवाईकडे मिळतो सेम टू सेम तसाच घेवर आपण घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकतो. इतका इझी आहे जो आपल्याला अवघड वाटतो, पण खरंच काहीच अवघड नाहीये. खूप इझी आहे बनवायला आणि खायला पण खूपच टेस्टी लागतो. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.